दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्पेशल लोकल चालू करावी ही आपली दोन हजार चौदा पासूनची समस्त दिवावासियांची मागणी आहे आणि याच याच मागणी संदर्भात मी गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. यासाठी सहा दिवस स्वाक्षरी मोहीम राबवली होती. त्यानंतर आपण एकवीस मार्च दोन हजार तेवीस मध्येही मोर्चा काढला होता. त्यानंतरही फक्त हो आम्ही चालू करणार आहोत हे असेच फक्त आपल्यात सांगत गेले आणि राजकीय लोकही दिवा तो छत्रपती शिवाजी टर्मिनस लोकल चालू होणार आहे, असं करून होणार, तसं होणार आणि हे सांगून फक्त जनतेची दिशाभूल करत होतं. यानुसार अनेक दिवावासियांनी मला विनंती केली होती की तुम्ही हा लढा परत उभा करा म्हणून. त्यानुसार आम्ही रेल्वे प्रशासनास, मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना निवेदन दिले होते की सोळा ऑगस्ट पासून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. या संदर्भामध्ये आज दिवा आरपीएफ चे इन्चार्ज आहेत गिरीशचंद्र तिवारी साहेब तिवारी साहेब तसेच ए एस I Gaikwad साहेब आणि दिवा स्टेशनचे रेल्वे प्रबंधक जे आहेत मनोज कुमार गुप्ता साहेब यांच्याशी यांच्याशी एक आज मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं आहे की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही चालू होईल, पण कधी होईल ते सांगता येत नाही. पण आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला ठोस आश्वासन हवंय. त्यांच्याकडून आपल्याला ठोस आश्वासन मिळालं नाहीये. आणि दुसरी जी मागणी होती आपली की फास्ट लोकल थांबण्याबाबत, परंतु त्यांचं म्हणणं आहे की सर्व फास्ट लोकल थांबवता येणार नाहीये, परंतु ज्या लोकल फास्ट लोकल दिव्या इथे थांबतात त्या लोकलच्या लोक अगोदर संपूर्ण भरून येत असल्याने येथील प्रवाशांना त्यामध्ये चढता येत नाही. तर त्यांनी सांगितलं की सत्तावन्न लोकल फास्ट लोकल.